आता एक 3 ते 4 दिवसापूर्वी जो मुसळधार पाऊस झाला, या पावसामुळे कोयना नवजा दरम्यान असलेल्या हुंबरी आपण आत्ता जे उभे आहोत ते कोयना धरण पाणलोट क्षेत्रातील कामरगाव येथील डिंबा पॉईंट.
एवढा जबरदस्त होता सकाळपासून रात्री पण सगळा रात्रंदिवस पाऊस, फुल पाऊस.
मुख्य पाणलोट क्षेत्र आहे ते देखील या बाजूला आहे आणि आपण आहे.
3-4 दिवसापूर्वी पाऊस भरपूर होता.
खूप मुसळधार पाऊस होता.
मुसळधार पाऊस होता. हवा
300 ते 400 मिलीमीटर पाऊस पडला एका दिवशी. एवढा भयंकर पाऊस होता आणि घरामधून कोणीच.
हॅलो, नमस्ते, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आता आहे कोयना धरण पाणलोट क्षेत्रातील कोयना बॅकवॉटर असलेल्या एका पॉईंटवर. त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे सध्या कोयना नगर आणि परिसरामध्ये, त्याचबरोबर कोयना धरण पाणलोट क्षेत्रातील काही गावं आहेत त्या ठिकाणी पावसाची सध्याची परिस्थिती नेमकी काय आहे. 2 ते 3 दिवस इथली तुम्ही पावसाची परिस्थिती पाहिलीच असेल. इथे जो पाऊस होत होता तो अगदी 300 मिलीमीटरच्या वर पाऊस होत होता. त्यामुळे कोयना धरण हे देखील 100 TMC cross झालेलं होतं. तर आत्ता जे आपण आहोत ते कोयना धरण पाणलोट क्षेत्रातील कोयना धक्का पॉईंट असलेल्या या ठिकाणी. इथून हे कोयना धरणाचं बॅकवॉटर जे आहे ते आपल्याला अगदी जवळून पाहता येतं. त्याचबरोबर ही जी आपण पाणी पातळी सध्या पाहतोय ती अगदी 4 ते 5 दिवसापूर्वी 5-6 फुटांनी खाली होती आणि 3 दिवसापूर्वी जो पाऊस झाला ना त्या पावसामुळे पाणी पातळीसुद्धा आत्ता भरून निघाली आहे. सध्या आपण पाणी पाहतोय किती वर आलेला आहे आणि आत्ता सध्या धरणामध्ये जो पाणीसाठा आहे तो देखील 94-95% इतका पाणीसाठा सध्या धरणामध्ये आहे. आपण आत्ता आहे कोयना नगरमधील नेहरू उद्यान असलेल्या ठिकाणी आणि इथून जर पुढे तुम्ही पाहिलं ना तर इथे रस्ता हा जड वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे आणि फक्त इथून मोटरसायकल क्रॉस होऊ शकतात. त्याचबरोबर जी पर्यायी वाहतूक आहे, पर्यायी वाहतूक मार्ग जो आहे तो हा आहे. इथून तुम्ही पर्यायी मार्गाने जाऊ शकता. हा रस्ता थोडा कच्चा आहे, पुढे अगदी 2-3 किलोमीटरचा डिस्टन्स आहे इकडून, पण कच्चा रस्ता आहे. सो तुम्ही जर अगदीच तुमचं महत्त्वाचं काम असेल तर इकडून या मार्गाने जाऊ शकता. सध्या जर इकडे तुम्ही पाहिलं ना तर पावसाने आज दिवसभरात चांगलीच उघडीक दिलेली आहे. तर आत्ता आपण आहे ते नेहरू उद्यानच्या पुढे आल्यानंतरचा हा पहिला धबधबा आहे. हुंबरळीचा पाबळ धबधबा असं या नावाने ओळखला जातो. या धबधब्याचं पाणी हे कोयना धरण बॅकवॉटरला जाऊन मिळते.
आता 3 ते 4 दिवसापूर्वी जो मुसळधार पाऊस झाला त्याचा परिणाम तुम्ही पाहू शकता. कोयना नवजा रोडवर असलेलं महादेववाडी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे. आता एक 3 ते 4 दिवसापूर्वी जो मुसळधार पाऊस झाला या पावसामुळे कोयना नवजा दरम्यान असलेल्या हुंबरी पाबळनाला या धबधब्याजवळ इथे रस्ता हा अशा प्रकारे खचलेला आहे. त्याचबरोबर इथे देखील हे पाहू शकता मोठ्या प्रमाणात हा रस्ता इथे खचलेला आहे. त्यामुळे शक्यतो इकडे या रस्त्याने येणं टाळावं. जो पर्यायी मार्ग आहे त्या रस्त्याचा वापर करा. आपण आत्ता जे उभे आहोत ते कोयना धरण पाणलोट क्षेत्रातील कामरगाव येथील डिंबा पॉईंट असलेल्या या ठिकाणी. इथून दिसणारा कोयना धरण बॅकवॉटरचा हा सुंदर नजारा. त्याचबरोबर आजची जर आपण कोयना नगर आणि परिसरातील पावसाची परिस्थिती पाहिली तर पावसाचं जे प्रमाण होतं तो खूप कमी प्रमाण होतं. त्याचबरोबर इथे ऊन पाऊस असा हा खेळ देखील आपल्याला बघायला मिळत होता. आणि तुम्ही इथून दिसणारा हे सुंदर नजारा तुम्ही पाहू शकता. या बाजूला हे कामरगाव आहे आणि कामरगावच्या समोर असलेलं हे कोयना धरण बॅकवॉटर. आपण जो आता समोर धबधबा पाहतोय तो कामरगावचा गाढवराई या नावाने प्रसिद्ध असलेला हा धबधबा आहे. या देखील धबधब्याचं पाणी आपल्या कोयना धरण बॅकवॉटरमध्ये जाऊन मिळतं. आपण आता आहे कोयना धरण पाणलोट क्षेत्रातील जे पहिलं गाव लागतं त्या गावात म्हणजेच कामरगावमध्ये आहे. आणि कामरगावमध्ये आपल्याला एक काका भेटलेत. काका, मला सांगा, 3-4 दिवसापूर्वी जो पाऊस झाला तो कसा होता आणि आजचा पाऊस कसा आहे?
3-4 दिवसापूर्वी पाऊस एवढा जबरदस्त होता, सकाळपासून रात्री पण सगळा रात्रंदिवस पाऊस, फुल पाऊस,
हां,
वारा आणि पण वारा पण आणि पाऊस.
वारा पण भरपूर होता आणि पाणी वड्याला पण पूर भरपूर होतं पाणी, त्यामुळं खाली कोयना डॅम फुलच झालं. ते काय तुम्हाला माहितीच आहे.
होय होय होय. आणि आजचा पाऊस कसा आहे?
आज कालपासून
आता 2 दिवस
हां
थोडा पाऊस, काल जरा बऱ्यापैकी होता कमी, आज पाकच कमी आला.
हां,
म्हणजे आज बारीक बारीक येतोय मधनं मधनं, पण एवढा पाणी वाहण्या इतका नाही, पण वड्याला फ्लो अजून आहे.
नाही, होय होय होय, चालेल, धन्यवाद. कामरगाव सोडून पुढच्या बाजूला आल्यावर मिरगाव गाव लागतं आणि मिरगाव गावाच्या पुढच्या बाजूला आल्यानंतर हे बघा, हे अशा प्रकारे कोयना धरण बॅकवॉटर आपल्याला इथून पाहता येतं. आणि इकडे समोर जर पाहिलं तर आपल्या पाटणमधील काटी हिल्स म्हणून एक प्रसिद्ध पर्यटन ठिकाण आहे. त्याचबरोबर जे आपलं मुख्य पाणलोट क्षेत्र आहे ते देखील या बाजूला आहे. आणि आपण जे आता जाणार आहोत ते नवजा व्हॅली, जे की पाणलोट क्षेत्रातील सगळ्यात महत्त्वाचं ठिकाण म्हणून ओळखलं जातं.
आत्ता आपण आहे कोयना धरण पाणलोट क्षेत्रातील मानाईनगर गावचा एमकर पॉईंट असलेल्या ठिकाणी आणि हा जो समोर आपल्याला एक टेकडीसारखा भाग दिसतोय, इथेच मागच्या बाजूला नवजा हे गाव आहे. म्हणजेच आपल्या कोयना धरण पाणलोट क्षेत्रातील सगळ्यात महत्त्वाचं गाव ओळखलं जातं ते म्हणजे आपलं नवजा. आणि जे नवजा गावचा जो पाऊस मोजला जातो, जो की हा जो समोर आपण नवजा टॉवर पाहतोय, या टॉवरजवळच नवजा गावचं रेनगेज स्टेशन आहे. इथे आपल्याला नवजा गावच्या पावसाची नोंद ही इथून मिळते आपल्याला. आज दिनांक 22 ऑगस्ट 2025 रोजी संध्याकाळची 5ची कोयना धरणाची जर अपडेट पाहिली तर कोयना धरण पाणी पातळी जी आहे ती 2158.07 फीट एवढी आहे. तर कोयना धरणामध्ये जो पाणीसाठा आहे तो 98.89 TMC, म्हणजेच धरणामध्ये एकूण जे पाणी आहे ते 93.96% पाणी धरणामध्ये. त्याचबरोबर धरणामध्ये जी पाण्याची आवक जी होते ती 21,395 क्युसेक एवढी आवक होते, म्हणजे जवळपास 1.84 TMC एवढं पाणी सध्या धरणामध्ये येत आहे. आणि सध्याचा जो टोटल डिस्चार्ज पाहिला तर 10,000 क्युसेक डिस्चार्ज सध्या कोयना धरणातून होत आहे. जर रेनफॉल पाहिला आजचा तर कोयनामध्ये 4 मिलीमीटर पाऊस झालेला आहे, नवजामध्ये 7 मिलीमीटर आहे आणि महाबळेश्वरमध्ये 2 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. त्यावरून आपल्या लक्षात येईल की कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर हा खूपच कमी झालेला आहे. आणि सध्याची जी आपल्याला लाईव्ह अपडेट मिळते ती म्हणजे आज दिनांक 22 ऑगस्ट 2025 रोजी कोयना धरणाचे वक्र दरवाजे हे 1 फुटांहून पूर्णपणे बंद करण्यात येणार आहेत आणि फक्त जो विसर्ग सुरू असेल तो कोयना धरण पायथागृहाचे 2 युनिट हे सुरू राहतील. म्हणजे जो एकूण विसर्ग असेल तो 2100 क्युसेक विसर्ग हा नदीपात्रात सुरू असेल. तर आत्ता आपण आहे कोयना धरण पाणलोट क्षेत्रात असलेल्या नवजा गावच्या अलीकडेच असलेल्या मानाईनगर या गावात आहे. आणि मानाईनगर या गावात पाऊस कसा झाला हे आपण आपल्यासोबत जे सुरेश पवार आहेत काका, त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात. काका, मला सांगा, आता 3-4 दिवसापूर्वी जो पाऊस झाला तो कसा होता आणि आजचा पाऊस कसा आहे?
दिवसापूर्वी पाऊस भरपूर होता.
खूप मुसळधार पाऊस होता.
मुसळधार पाऊस होता, हवा, पाऊस. आणि आत्ता जो पाऊस आहे तो एकदम नॉर्मल पाऊस आहे, म्हणजे ऊन आणि वारा असा आहे.
असा आता
त्याच्यामुळे आत्ता जरा मस्तच वाटतंय वातावरण, भारी आहे.
आणि 3-4 दिवसापूर्वीची काय परिस्थिती होती?
3-4 दिवसापूर्वीची अशी परिस्थिती की घरातून बाहेर पडता येत नव्हतं, वारा पाऊस असं होतं.
अगदी 24 तास इकडे पाऊस सुरू होता.
24 तास कंपल्सरी, 24 तास हवा पाऊस चालू होता.
सध्या पर्यटन कसं आहे इकडे? पर्यटनाच्या दृष्टीने पर्यटक येत आहेत की नाहीत काय?
पर्यटक आता 4-5 दिवसापासून तर पाऊस आणि हवा असल्यामुळे जरा कमी झालेले आहेत, म्हणजे बंदच आहेत.
तर आपल्याला आता मनोज दादा भेटलेले आहेत. मनोज दादा हे आमचे मित्रच आहेत. मनोज दादा, मला सांगा, 3-4 दिवसापूर्वी जो पाऊस झाला तो कसा होता आणि आजचा पाऊस कसा आहे?
आता पाऊस जरा कमी झालेला आहे आणि 3-4 दिवसापूर्वी 350 ते 400 मिलीमीटर पाऊस पडलेला आहे आणि त्यामुळे इथली पाणी भरपूर येत होतं वड्या नाल्यांना, त्याच्यामुळे रोड खचलेला आहे ह्या भागामध्ये.
हां, होय.
आणखीन परत मोठं नुकसान पण झालेलं आहे इकडे. दरड कोसळण्याची पण शाश्वती झालेली होती.
एक म्हणजे एक प्रकारे भीतीदायक वातावरण होतं.
भीतीदायक वातावरण होतं.
जे 2021 साली लँडस्लाईड झालं त्याची जी भीती मनात होती ते तसं काय जाणवत होतं का तेव्हा?
हो, 2021 साली जशी लँड झाली तसं वाटत होतं की होईल असंही म्हणून, परंतु तसं काही झालं नाही.
हां,
देवाच्या कृपेने चांगली पाऊस झाला, पण जोरात पाऊस झालेला आहे इथं आणि 300 ते 400 मिलीमीटर पाऊस पडला एका दिवशी. एवढा भयंकर पाऊस होता आणि घरामधून कोणी सुद्धा बाहेर पडत नव्हतं, सगळं येणं जाणं सगळं बंद होतं लोकांचं.
होय होय, बरोबर.